नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे बघूया की SWING trading कशा पद्धतीने करायची आणि आठवड्याला किंवा 15 ते 20 दिवसामध्ये आपण या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी या ठिकाणी 5 ते 10% रिटर्न्स, म्हणजे आपलं जे आपण कॅपिटल इथे लावणार आहोत त्याच्यावरती आपण इथे काय आहे कमीत कमी 5 ते 10% रिटर्न्स हे कशा पद्धतीने मिळवायचे इथे आपण या ठिकाणी डिस्कस करूया. कारण खूप सिम्पल आणि साधी पद्धत आहे, ह्याच्यामध्ये जास्त रिस्क नाही आहे. स्टॉकमध्ये आपण या ठिकाणी SWING trading करत असतो आणि ह्याच्यामध्ये काय होतं की आपलं कॅपिटल इथे जास्त लागतं आपल्याला, पण Profit हा थोडासा होतो, काही पर्सेंटेजमध्ये होतो. कारण बँकेमध्ये जर तुम्ही पैसे ठेवले तर तुम्हाला मित्रांनो वर्षाला या ठिकाणी जे आहे 5% रिटर्न्स भेटले जातात वर्षाला. तर इथे तुम्हाला मित्रांनो 10 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये, कधी कधी तर एका दिवसामध्ये देखील मित्रांनो तुम्हाला हे रिटर्न्स इथे भेटले जातात 5%. कमीत कमी आपलं जे टार्गेट आहे ते आपण 5% या ठिकाणी ठेवायचं आहे. तर चला तर मग सुरुवात करूया की कशा पद्धतीने SWING trading करायची या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर काय करायचं, हा ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे. तुम्ही हे ट्रेडिंग व्ह्यूवरती मित्रांनो या ठिकाणी हे जे आहे ॲनालिसिस करू शकता. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जवळपास 3000 ते 4000 स्टॉक हे तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूच्या वेबसाईटवरती या ठिकाणी पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. तर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी डाऊन साईडला जर तुम्ही बघितलं तर स्टॉक स्क्रीनर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. मी या ठिकाणी हे राऊंड करत आहे. तर हे स्टॉक स्क्रीनर आहे. तर या स्क्रीनरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे क्लिक करून या ठिकाणी आपल्याला स्टॉक बघायचे आहेत आणि त्या स्टॉकमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पूर्ण इथे माहिती येईल की कोणता स्टॉक बाय करायला पाहिजे, त्याचा PU ratio काय आहे, त्याचं कॅपिटल काय आहे, मार्केट कॅप वगैरे सर्व गोष्टी इथे तुम्हाला पाहायला भेटतील. आपण काय करू, स्टॉक स्क्रीनरला इथे क्लिक करायचं आणि या ठिकाणी हा जो ॲरो आहे इथे दिसतो तुम्हाला ओपन पॅनल, तर ह्याला क्लिक करून मित्रांनो स्क्रीन थोडीशी वरती येईल. इथे तुम्हाला दिसतील की कशा पद्धतीने स्टॉक हे या ठिकाणी येत असतात. इथे जर तुम्ही बघितलं जवळपास मित्रांनो इथे जवळपास हे जे स्टॉक आहे 4474 म्हणजे 4000 स्टॉक आहेत. आता हे 4000 स्टॉकपैकी तुम्हाला फक्त मित्रांनो इथे किती स्टॉक या ठिकाणी शोधायचे आहेत, फक्त 10 स्टॉक असे शोधायचे आहेत की त्या स्टॉकमध्ये तुम्हाला कमीत कमी मित्रांनो दिवसाला जे आहे या ठिकाणी अशा पद्धतीने एक 5 ते 10% Profit या ठिकाणी भेटलं पाहिजे. दिवसाला तर भेटणार नाही आहे, कधी कदाचित एका दिवशी भेटू शकतं, पण कमीत कमी 7 ते 15 दिवसामध्ये म्हणजे 2 आठवड्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हे जे Profit आहे कमीत कमी 5 ते 7% या ठिकाणी हे स्विंग ट्रेडिंगमध्ये इथे भेटू शकतं आणि सेफ साईड हे Profit तुम्ही घेऊन या ठिकाणी एक्झिट मारू शकता. तर तुम्ही घेतलेला ट्रेड जर या ठिकाणी निगेटिव्ह जात असेल तर त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं होल्ड देखील करू शकता आणि जेव्हा प्रॉफिटमध्ये येईल तेव्हा Profit घेऊन तुम्ही इथे बाहेर या ठिकाणी निघू शकता. तर आता इथे जर बघितलं मित्रांनो तर आपण स्क्रीन काय करूया, थोडीशी वरती थोडी खालीच घेऊया जेणेकरून वरती आपल्याला या ठिकाणी स्क्रीन दिसेल. आता SWING trading करण्यासाठी काय करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SWING trading करण्यासाठी जो चार्ट आहे तो एका तासाच्या टाईम फ्रेमवरती यूज करायचा. ठीक आहे, एका तासाच्या टाईम फ्रेमवरती तुम्ही यूज करू शकता किंवा एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती तुम्ही यूज करू शकता. एका तासाच्या टाईम फ्रेमवरून देखील आपण बघू शकतो आणि एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून देखील आपण बघू शकतो. आपली एंट्री जर एका तासाच्या टाईम फ्रेमवरून झाली तर एक्झिट पण एका तासाच्या टाईम फ्रेमवरूनच करायचं आणि एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर जर एंट्री केलेली असेल तर एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरूनच एक्झिट पण या ठिकाणी करायचं आहे. तर आता सुरुवात करूया. मी तुम्हाला काही चार्ट कशा पद्धतीने पाहिजे ते इथे दाखवतो. ते तुम्ही अशा पद्धतीने बॅक टेस्टिंग करून थोडंसं एक पेपर ट्रेडमध्ये किंवा एखाद्या तुम्ही वही पेनवरती लिहून ठेवू शकता की हा स्टॉक इथे आहे, इथे बाय केला आणि इथे आपल्याला विकायचं, तर बघू शकता किती पर्सेंटेज Profit इथे तुम्हाला होऊ शकतं. आता इथे जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला इथे दिसेल की आता हे मी तुम्हाला समजावून सांगतो की दिवसाला कशा पद्धतीने हे या ठिकाणी मार्केट काम करते. इथे बघताय तुम्ही हे बरेच असे स्टॉक आहेत आपले. ठीक आहे, आता सध्याला प्राईस काय चालू आहे त्याची या ठिकाणी हे चालू आहे. आज दिवसभरामध्ये किती चेंजेस या ठिकाणी झाले, म्हणजे 2 रुपयांनी वाढलं, हे एवढ्या पर्सेंटेजने या ठिकाणी पडलेलं आहे, वाढलेलं आहे. इथे बघता तुम्ही हे एवढ्या रुपयांनी वाढलेलं आहे, 69 रुपयांनी. आता हे सिग्नल दाखवतोय की टेक्निकल रेटिंग दाखवतोय, स्ट्रॉंग बाय आहे. व्हॉल्यूम बघताय तुम्ही इथे काय आहे, प्राईस काय आहे, मार्केट कॅप काय आहे, याचा PE ratio काय आहे, हे सर्व गोष्टी इथे दिसतात. आणि सगळ्यात शेवटी जर इथे बघितलं तर जे सेक्टर आहे, ठीक आहे, या ठिकाणी जे सेक्टर आहे ते देखील दिसतो मला. इथे एनर्जी सेक्टर आहे, ठीक आहे, हे बघा एनर्जी सेक्टर आहे, दिसत नाही स्क्रीनमुळे. ठीक आहे, टेक्निकल आहे, फायनान्स आहे, बरेच असे सेक्टर आहे, ते तुम्हाला सेक्टर देखील इथे समजून या ठिकाणी येत असतात. खूप सिम्पल आहे मित्रांनो, फक्त समजून घ्या. आणि कमीत कमी ह्या SWING trading करण्यासाठी आपल्याला जे आहे कॅपिटल हे कमीत कमी 50,000 तरी लागतं, कारण स्टॉक त्याच्यामध्ये बाय झाले पाहिजे आणि स्टॉक बाय झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक 3% Profit हे 100% होतंच, ते आपण घेऊन या ठिकाणी निघू शकतो. आता या ठिकाणी रिलायन्स जो आहे स्ट्रॉंग बाय सांगत आहे. आता स्ट्रॉंग बाय सांगत आहे, ह्याला आपण इथे क्लिक करून बघूया. वरती रिलायन्सचा चार्ट येईल, हा रिलायन्सचा चार्ट आलेला आहे. आपल्या जे इंडिकेटर इथे लावलेलं आहे, मी ह्याला थोडंसं मी खाली करतो जेणेकरून चार्ट आपल्याला दिसेल. ठीक आहे, असे एक आपण इथे स्टॉक बघूया. आता इथे जर बघितलं मित्रांनो, माझ्या जर इथे स्ट्रॉंग जरी इथे दिसत असेल, ठीक आहे, स्ट्रॉंग या ठिकाणी बाय सिग्नल देत आहे इथे, तर आपल्याला काय करायचं, हे जे आता मी इंडिकेटर लावलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. एक 9 EMA आहे, 9 EMAचा कलर मित्रांनो या ठिकाणी ग्रीन आहे आणि 20 EMAचा कलर जो आहे या ठिकाणी बघताय तुम्ही ऑरेंज आहे. तर हे इंडिकेटरचा वापर करून आपण या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, एका तासाच्या टाईम फ्रेमवरती जायचं आहे आणि एका तासाच्या टाईम फ्रेमवरनं बघायचं आहे की हे खरंच आपल्याला स्ट्रॉंग बाय सांगत आहे का. हे तर स्ट्रॉंग बाय दाखवत आहे इथे, पण ह्याच्यामध्ये मित्रांनो आपली जी एंट्री घ्यायची होती ते इथनं निघून गेलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला स्ट्रॉंग बाय करायचं नाही किंवा स्ट्रॉंग सेल पण करायचं नाही, ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काही करायचं नाही. कारण इथे काय झालेलं आहे, इथे जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर या ठिकाणी जेव्हाही मित्रांनो क्रॉस ओव्हर होतो, ठीक आहे, हे जे 15 EMA आहे, ह्या सॉरी 20 EMA आहे, ह्या 20 EMAला जेव्हा मित्रांनो हे 9 EMA cross करतं आणि वरती मार्केट क्लोज होतं, तेव्हा या ठिकाणी आपण जो आहे EMA क्रॉसचा जो या ठिकाणी कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा लो इथे आपण स्टॉप लॉस ठेवायचा असतो आणि वरती मार्केट जोपर्यंत मित्रांनो 9 EMAला ब्रेक करून खाली क्लोजिंग देत नाही तोपर्यंत इथे आपण एक्झिट व्हायचं नसतं. प्रॉपर जर एक्झिटचा विचार जर आपण केला तर या ठिकाणी 20 EMAच्या खाली कॅन्डल क्लोजिंग जर झाली या ठिकाणी तर टेक्निकली इथे आपल्याला चार्ट सांगत आहे की तुम्ही इथून बाहेर पडा. ठीक आहे, जर ह्या रेंजमध्ये जर क्लोजिंग झाले तर इथे समजायचं की डेंजर झोन आहे, आपल्याला सावध झालं पाहिजे. आता इथे बघताय तुम्ही इथनं जर आपण एखादी बाईंग पकडली असती तर जवळपास मित्रांनो इथे जे आहे अजूनही आपण या ठिकाणी बाईंगमध्ये इथे राहिलेलो असतो. आता इथे जर विचार केला तर किती पर्सेंटेज इथे आपल्याला Profit भेटू शकला असतं, तर इथे बघताय तुम्ही हे मेजरमेंटचे स्केल आहे, ह्याला जर इथे आपण इथे क्लिक केलं, आता हे ब्रेकआउट दिल्यानंतर सेकंड कॅन्डलमध्ये आपण एंट्री इथे प्लॅन करू शकतो. आणि बघताय तुम्ही आजच्या तारखेपर्यंत जर इथे विचार केला मित्रांनो तर बघा हे जे की जवळपास 6% म्हणजे जवळपास एक 200 पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी झालेली आहे. तर 6% तुम्हाला मित्रांनो बघताय तुम्ही कशा पद्धतीने इथे भेटलेले आहे. जवळपास हे किती 1.5 दिवसामध्ये इथे दिसते 1 दिवस 2 तास झाले, म्हणजे 2 दिवसामध्ये ही मुवमेंट भेटलेली आहे. फक्त असे स्टॉक आपल्याला शोधायचे की ज्या स्टॉकमध्ये आपल्याला बाईंगचा चान्स इथे भेटला पाहिजे. ठीक आहे, आता इंडिकेटर इथं दाखवते, टेक्निकल रेटिंग दाखवते, स्ट्रॉंग बाय आहे, पण बाय जे आहे ते स्ट्रॉंग बाय याच ठिकाणी होतं आणि इथे जे आहे आपल्याला Profit बुक करायचं होतं. तर ह्या स्टॉकमध्ये आता आपण या ठिकाणी काही करायचं नाही. आता दुसरा स्टॉक बघूया. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणतेही स्टॉक बघू शकता, तुम्हाला जो पाहिजे तो स्टॉक जो आहे तुम्ही इथे चेक करू शकता. आता TCS बघताय तुम्ही, आता TCS बघूया आपण या ठिकाणी. TCSचा जर इथे विचार केला तर TCS मित्रांनो मी आत्ताच आपण डिस्कस केलं होतं की जेव्हा या ठिकाणी जर आपण ब्रेकआउटवरती एंट्री बनवली, इथे ब्रेकआउटवरती बघता तुम्ही इथे एंट्री बनवली, तर जेव्हा मित्रांनो ह्या झोनमध्ये मार्केट येतं 9 EMA आणि 20 EMA, तेव्हा इथे आपल्याला डेंजर झोन असतो. या ठिकाणी आपल्याला सावध झालं पाहिजे किंवा आपलं जे Profit आहे तिथे आपण बुक केलं पाहिजे. इथे काय असतं, एक तर मार्केट अपसाईड जाऊ शकतं किंवा डाऊनसाईड जाऊ शकतं, इथे काही मार्केटचा भरोसा नसतो. तर इथे आपण सेफ साईड एक्झिट झालेलं कधीही चांगलं असतं. या ठिकाणी आता नंतर बघूया HDFC bank. HDFC bank या ठिकाणी बायसाठी सांगत आहे, ठीक आहे, पण सध्याला या ठिकाणी आपले जे इंडिकेटर आहे इथे आपल्याला सांगत आहे की सध्याला या ठिकाणी आपण बाय या ठिकाणी करायचं नाही. त्याच्यानंतर बघूया दुसरा ICICI bank. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बरेच जे स्टॉक आहे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. इथे आपण जे आहे स्ट्रॉंग बाय, आता स्टेट बँकेला स्ट्रॉंग बाय सांगत आहे, तर स्टेट बँकेचा चार्ट आपण थोडासा बघूया खाली घेऊन हे. तर स्टेट बँकेचा जो चार्ट आहे इथे एका तासाच्या टाईम फ्रेमवरून मित्रांनो या ठिकाणी अजूनही आपल्याला स्ट्रॉंग बायचं इथे सिग्नल इथे दिसत नाही. इथे जर आपण बाय केलं तर या ठिकाणी बघताय तुम्ही प्रॉपर जे आहे इंडिकेटर कशा पद्धतीने थोडंसं मित्रांनो असं वरती क्रॉस झालेलं पाहिजे. इथे स्टेट बँकेमध्ये दिसत नाही इथे, आणि स्टेट बँकेमध्ये मुवमेंट पण मित्रांनो तेवढी जास्त फास्ट होत नसते. तर आपल्या असे पद्धतीचे स्टॉक शोधायचे की जे स्टॉक एकदम लिक्विडिटीमध्ये फास्ट असतील आणि त्याच्यामध्ये मुवमेंट ही कमीत कमी दिवसाला मित्रांनो 10 ते 12 रुपये या ठिकाणी होत असेल. आता बघताय ते हिंदुस्थान युनिलिव्हर हे 10 रुपये या ठिकाणी आज मुवमेंट झालेली आहे. तर हा चार्ट आपण इथे बघू शकतो की ह्या चार्टमध्ये आपण काय करू शकतो. हिंदुस्थान युनिलिव्हरचा चार्ट जर आपण इथे एका तासाच्या टाइम फ्रेमवरती घेतला तर या ठिकाणी मित्रांनो इथे देखील आपण काय करू शकतो, आज तारीख आहे या ठिकाणी 28, तर तुम्ही जेव्हाही ॲनालिसिस कराल तेव्हा मित्रांनो व्यवस्थित बघून या ठिकाणी तुम्ही ट्रेडचा प्लॅन करू शकता. आता हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये मित्रांनो इथे बघताय तुम्ही एक ट्रेड लाईन देखील अशा पद्धतीने जात आहे. EMAच्या वरती मित्रांनो बघताय तुम्ही मार्केट काय करत आहे, इथे वरती क्लोज द्यायचा इथे प्रयत्न करत आहे. तर इथे आपण छोटीशी रिस्क घेऊन इथे बाय करू शकतो आणि टार्गेट बघताय तुम्ही वरती कमीत कमी टार्गेट जे आहे मित्रांनो आपण जिथे बाय करू तिथनं कमीत कमी 3% टार्गेट इथे आपण या ठिकाणी ठेवायचं आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही 2500 पर्यंत हे टार्गेट इथे आपण या ठिकाणी ठेवू शकतो, कारण ह्याच्यामध्ये मुवमेंट देखील स्लो होते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी वेट करावा लागेल. आता दुसरा बघूया, दुसरे स्टॉक अशा पद्धतीने खूप सारे स्टॉक आहेत मित्रांनो, ते तुम्ही इथे ॲनालिसिस करू शकता. आता मारुती सुझुकी जर बघता या ठिकाणी तर तो जो आहे एक डाऊन ट्रेंडला सुरू आहे आणि याच्यामध्ये जो आहे सेलचं इथे सिग्नल दाखवत आहे. आपल्याला बायचं जर सिग्नल इथे पाहायचा असेल तर NTPCमध्ये मित्रांनो बघता तुम्ही एकदम जबरदस्त या ठिकाणी NTPCमध्ये देखील एक बाईंगचं इथे सिग्नल दाखवत आहे. ह्याच्यामध्ये मी मित्रांनो बाय केलेलं होतं आणि ह्याच्यामध्ये मी किती 10 या ठिकाणी स्टॉक घेतले आणि त्याच्यामध्ये माझा 6% इथे रिटर्न सुरू या ठिकाणी आहे. मी कुठे बाय केलं होतं तरी जे आहे आपली बाईंग जी होती या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, आपली बाईंग या ठिकाणी इथे जे आहे जवळपास या ठिकाणी आपली बाईंग या ठिकाणी पडलेली होती. पेन्सिल का येत नाहीये तर हां, तर हे बघा या ठिकाणी जवळपास 64ला इथे आपली बाईंग होती आणि बघता तुम्ही मार्केट जवळपास 388 पर्यंत जाऊन या ठिकाणी आलेलं आहे. माझं एक्झिट व्हायचा प्लॅन कधी राहणार मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा ह्या 20 EMAचा ब्रेक करेल तेव्हा इथनं आपण इथे आपल्याला एक्झिट हा व्हायलाच पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की माझी जी पोझिशन होती या ठिकाणी 5Xला इथे आपण चालू करूया. 5Xला जर इथे आपण चालू केलं तर माझी पोझिशन तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो. होल्डिंगमध्ये जर बघितलं तर फक्त आता एकच दुसरा दिवस आहे. होल्डिंगमध्ये मी तुम्हाला दाखवतो की हे अशा पद्धतीने, कारण मी या ठिकाणी छोटीशी अमाऊंट टाकलेली आहे, तुम्ही देखील अशा पद्धतीने छोटे छोटे मुवमेंट या ठिकाणी घेऊ शकता. आपण आता होल्डिंगमध्ये जर इथे विचार केला, हे बघा कुठे गेलं होल्डिंग, हा इथे या होल्डिंगमध्ये जर इथे आपण आलं तर इथे बघता तुम्ही हे जे मी घेतलेले स्टॉक आहेत या ठिकाणी, आणि ह्या स्टॉकमध्ये जर बघितलं मित्रांनो तर जवळपास आता हा अपोलो टायर मी घेतलेला आहे. बघता 5 क्वांटिटी इथे आहे, तर 5 क्वांटिटीमध्ये मित्रांनो बघता तुम्ही हे जवळपास आता 4 म्हणजे 5% इथे रिटर्न आपल्याला भेटतोय. ठीक आहे, हे कारण छोटे छोटे अमाऊंटने आपण इथे प्रयत्न करायचा असतो. आता हे 5% इथे रिटर्न भेटतोय, खूप झाला. या ठिकाणी जर आता इथं माझे 50 शेअर असते तर तुम्ही बघताय की त्या हिशोबाने इथे माझे Profit असते. हे आयडिया मी घेतलेलं आहे, थोडेसे 500 रुपये बाकी होते त्याच्यामध्ये. आयडियामध्ये इथे आपला जो आहे 2.35% इथे लॉस आहे. त्याच्यानंतर बघताय तुम्ही हे NTPCमध्ये बघताय तुम्ही या ठिकाणी जवळपास मित्रांनो 3.81% आपल्याला इथे रिटर्न्स आहेत. किती स्टॉक आहेत इथे आपल्याकडे 20 स्टॉक या ठिकाणी आहेत. आणि दुसरा जो आहे इंडस टॉवर जो आहे याच्यामध्ये किती बघताय तुम्ही जवळपास 6.5% रिटर्न्स या ठिकाणी आहेत आपल्याला फक्त 2 दिवसामध्ये.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही स्टॉक ॲनालिसिस करू शकता आणि ज्या स्टॉकमध्ये तुम्हाला व्यवस्थित सपोर्ट भेटत आहे, व्यवस्थित आपण बाय करायला पाहिजे, ह्या जर गोष्टी समजत असेल तर तिथे तुम्ही या ठिकाणी बायसाठी प्लॅन या ठिकाणी करू शकता. सेफ साईड आहे, कोणाचं टेन्शन नाही, काही नाही. जेव्हा Profit होईल तेव्हा बाहेर निघायचं, मार्केट चालू राहतं, आपला Profit तिकीट तयार होत असतो. जेव्हा आठवडा संपेल तेव्हा बघायचं आपलं टार्गेट आले का नाही आणि त्यानुसार इथे आपल्याला प्लॅन करायचा असतो. आता टाटा मोटर्स देखील सांगत आहे स्ट्रॉंग बाय आहे, पण मित्रांनो या ठिकाणी आपली जी एंट्री आहे ती इथनं थोडीशी आता मिस झालेली आहे. तर या ठिकाणी आपण प्लॅन कधी केला असता तर जेव्हा इथे क्रॉस ओव्हर झाला आणि ही कॅन्डल इथे टच व्हायला आली पाहिजे मित्रांनो. कारण काय होतं, एक नियम पण असतो की जेव्हा EMAला टच व्हायला येतं, करोडो लोक हे EMAचा वापर करतात. जेव्हा हे टच व्हायला येतं आणि जेव्हा इथे आपली एंट्री पडते ना, तर आपला स्टॉपलॉस छोटा होतो आणि आपलं हे टार्गेट या ठिकाणी मोठं होतं. आता या ठिकाणी जर आपण एंट्री घेतली असती, तुम्ही हे अशा पद्धतीने स्टॉक ॲनालिसिस करावं आणि मार्केटमध्ये जे आहे तुम्हाला जो कोणता स्टॉक आवडतो, 4000 5000 स्टॉक आहेत, त्या स्टॉकपैकी तुम्ही कोणत्याही स्टॉकमध्ये मित्रांनो इन्व्हेस्ट करू शकता आणि छानपैकी Profit इथे बुक करू शकता. बघता तुम्ही या ठिकाणी जर आपण बुक केलं असतं, जे की बघता तुम्ही 27 तारखेचीच ही कॅन्डल आहे मित्रांनो क्लोजिंगची जवळपास, इथे जर आपण बुक केलं असतं तर आज बघताय तुम्ही या ठिकाणी इथे जे आहे जवळपास 3% रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला इथे भेटले असते. तर हे अशा पद्धतीने तुम्हीही ॲनालिसिस करा. जवळपास हे 4000 स्टॉक आहेत. मी फक्त तुम्हाला एक सुरुवात करून दिली की आपण कशा पद्धतीने बाय करायला पाहिजे. पॉवर ग्रिड्स देखील इथे बघता स्ट्रॉंग बायसाठी सांगत आहे, पण या ठिकाणी जर चार्टवरती बघितलं तर स्ट्रॉंग बायचा हा जो आहे मुवमेंट इथून निघून गेलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी जे आहे आता सेलसाठी आपल्याला प्लॅन करायचं आहे. तर या ठिकाणी टायटन देखील बघता, टायटन या ठिकाणी सेलला दाखवत आहे, इंडिकेटर इथे काय दाखवत आहे या ठिकाणी टायटन देखील मित्रांनो बघताय तुम्ही क्रॉस ओव्हर या ठिकाणी केलेला आहे. सध्याला सेलमध्ये या ठिकाणी मार्केट होतं, क्रॉस ओव्हर केलेला आहे. इथे आपण छोटंसं बाईंगचा प्लॅन करू शकतो. स्टॉपलॉस जो आहे या ठिकाणी प्रिव्हियस जी कॅन्डल आहे त्याचा इथे आपण लो ठेवू शकतो. हा जो लो आहे हा स्टॉपलॉस ठेवू शकतो. आणि वरती मित्रांनो या ठिकाणी जे आहे कमीत कमी जे टार्गेट आहे आपलं 3% कुठेच नाही गेले मित्रांनो, 3% ठेवायचं आणि त्याच्यानुसार मार्केटमध्ये या ठिकाणी प्लॅन करायचा. ठीक आहे, 3% ठेवायचं टार्गेट जवळपास या ठिकाणी आपलं क्वांटिटीनुसार या ठिकाणी काय होणार मार्केटमध्ये Profit या ठिकाणी होत असतो. अशा पद्धतीने खूप सारे स्टॉक आहेत, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, तुम्हाला जो आवडेल तो चेक करू शकता. आणि मार्केटमध्ये मित्रांनो एक छानपैकी डिसेंटचं Profit या ठिकाणी तुम्ही घेऊन मार्केटमधनं एक्झिट होऊ शकता. म्हणजे आठवड्याला तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर व्यवस्थित जर मनी मॅनेजमेंट केलं, किती अमाऊंट आपण स्टॉकमध्ये टाकली पाहिजे हे जर तुम्ही ठरवलं, पण एकाच स्टॉकमध्ये कधी पूर्ण अमाऊंट टाकायची नाही, काही वेगवेगळ्या स्टॉकमध्ये टाकायचे. म्हणजे काय होतं, एखादा स्टॉक जर अप जात असेल, एखादा जर डाऊन जात असेल, त्याच्यामध्ये आपण काय होतो ओव्हरऑल या ठिकाणी आपण थोडंसं सेफ साईड या ठिकाणी राहत असतो. ठीक आहे, या ठिकाणी बघता तुम्ही प्रॉपर जो सेटअप होता तो या ठिकाणी होता मित्रांनो, जे की जवळपास 24 तारखेला. तर या ठिकाणी आपण बाय केला असता, या ठिकाणी आपला स्टॉपलॉस असता कॅन्डल लोचा, ही मुवमेंट जी आहे आपल्याला या ठिकाणी भेटली असते. अजूनही इथे सिग्नल भेटला नाही की इथे तुम्ही मार्केटमधनं बाहेर पडा. ठीक आहे, या ठिकाणी अजूनही हा ग्रासिमचा जो आहे स्टॉक आहे. हा स्टॉक अजूनही मित्रांनो बघताय तुम्ही 24 तारखेपासून जो वरती जात आहे, जवळपास मित्रांनो 7% रिटर्न्स या स्टॉकने या ठिकाणी दिलेले आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही 4 ते 5 दिवसामध्ये. तर हे अशा पद्धतीने स्टॉकमध्ये आपण SWING trading करून आठवड्याला, 15 दिवसाला, महिन्याला जे आहे या ठिकाणी PROFIT करू शकतो आणि छानपैकी मित्रांनो जे आहे आठवड्याचं एक इन्कम आपण जनरेट करू शकतो. कमीत कमी जे इन्कम आहे आपलं 1000 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपण ठेवलं पाहिजे, कारण आपली इन्व्हेस्टमेंट किती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही 1000 रुपये कमवणार की या ठिकाणी 5000 रुपये या ठिकाणी कमवणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही चार्ट ॲनालिसिस करा, वेगवेगळे स्टॉक शोधा. जर तुम्हाला ऑप्शन बाईंगमध्ये जर प्रॉब्लेम येत असेल, जास्त लॉसेस होत असतील तर तुम्ही या ठिकाणी ते करू शकता. काही दिवसांनी मित्रांनो मी तुम्हाला दुसरं पण एक इंडिकेटर या ठिकाणी आहे, जे की तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी म्हणजे 90% 95% ॲक्युरसी देतं, जे की ऑप्शनमध्ये आपण या ठिकाणी यूज करू शकतो. सध्याला शेतीचे कामं चालू असल्यामुळे मी थोडंसं ट्रेडिंगकडे लक्ष देत नाही. जेव्हा माझे कामं संपतील तेव्हा मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो की मित्रांनो कशा पद्धतीने ॲक्युरसी आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ट्रेड करू शकता. सध्या तर फक्त हे SWING trading कशा पद्धतीने करायचं हे समजून घ्या आणि मार्केटमध्ये छोटे छोटे PROFIT या ठिकाणी घेत राहा. परत हे इंडिकेटर मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी हे 9 EMA आहे, ह्याचा कलर जो आहे ग्रीन ठेवलेला आहे आणि हे जे 20 EMA आहे ह्याचा कलर जो आहे इथे आपण ऑरेंज ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर या ठिकाणी ठेवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आजपासूनच स्विंग ट्रेडिंगला सुरुवात करा. चला तर मग भेटूया दुसरे व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.